मिथुन राशी। नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉक्टर पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण दोन हजार पंचवीस या वर्षातील एप्रिल महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. या संपूर्ण महिन्यामध्ये दोन ग्रह राशी परिवर्तन करतायत. दोन एप्रिल या दिवशी मंगळ ग्रह कर्क राशीमध्ये येतोय. तेरा एप्रिल या दिवशी सूर्यग्रह मेष राशीमध्ये राशी परिवर्तन करून येतोय. मग या राशी परिवर्तनाचा मिथुन राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. एक महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. आपल्या जीवनात काही समस्या आहेत, अडचणी आहे, संकट आहे, अगदी थांबायचं नावच घेत नाही आहे. गुरुजी माझी कोर्टाची केस चालू आहे, कधी निकाल लागेल? गुरुजी विवाहाला अनेक वर्ष झाले आहेत, संततीचा योग कधीही आमच्या नशिबामध्ये. गुरुजी मी आयुष्यभर नोकरीच करू का, मला व्यवसाय करायची इच्छा आहे, मुलांचं वय झालंय, विवाह होत नाहीये, शिक्षणामध्ये अनंत अडचणी येत आहे. स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती जर आपण संपर्क केला तर आमचे ज्योतिष एक्सपर्ट तुम्हाला योग्य मार्गदर्शन करतील, जेणेकरून तुमच्या जीवनात आनंद प्राप्त होणार आहे. मिथुन राशी तनुभवन प्रथम स्थान, स्वामी बुध ग्रह दशमस्थानामध्ये विराजमान झालेले आहे. बुध ग्रह म्हटलं ना तो शुभ ग्रहांजवळ गेला की शुभ फल देतो, अशुभ ग्रहांबरोबर गेला की अशुभ फल देतो. आता ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं जर बघितलं आपण तर या दशमस्थानामध्ये सहा ग्रह विराजमान आहे. याच्यामध्ये पुष्कळशा प्रमाणामध्ये ज्योतिषशास्त्राच्या अभ्यासानुसार नैसर्गिक पापग्रहांची संख्या जास्त आहे. परंतु एक प्लस पॉइंट असा झाला या मिथुन राशीच्या लोकांसाठी, शुक्रदेवांचा या दशमस्थानामध्ये मालव्य नावाचा राजयोग झालेला आहे. त्यामुळे तुमच्या कर्माला गती प्राप्त होते आहे. कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन. तुम्हाला कर्म करत राहावं लागणार आहे, तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही, तुम्हाला कोणी अडवू शकणार नाही. जे म्हणून काही कार्य तुम्ही मिथुन राशीचे लोक या महिन्यामध्ये हातात घ्याल ते परिपूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. मनाला आनंद देणारी गोष्ट आहे, मनाला सुख देणारी गोष्ट आहे. असं सुख या स्थितीमध्ये तुम्हाला लाभत आहे. द्वितीय स्थान ज्याला धनभवन असं म्हटलेलं आहे, मग या धनभवनामध्ये मंगळ ग्रह विराजमान झालेला आहे आणि तो कर्केचा आहे दोन एप्रिल या दिवशी. मग ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं कर्क राशीमधला मंगळ हा फल देत नाही, तो नीच अवस्थेत जातो, शक्तिहीन होतो तो. आणि विशेष म्हणजे हे मारकस्थान आहे, हे धनस्थान आहे, हे पनफरस्थान आहे, लक्ष्मीस्थान आहे. मग मंगळ ग्रह इथे आल्यामुळे काय होतंय, पैशाचा अतिवापर होतोय. आणि आपण जे म्हणतो ना की अति अतोनात प्रमाणात त्याची वजाबाकीच आम्ही लक्षात ठेवत नाहीये. लागतंय घेऊन जा, मुलांना सांगतोय, परिवारासाठी खर्च आहे घेऊन टाका. आपण मग महिन्याच्या शेवटी पैसे कोणाकडनं मागायचे? या महिन्यात पैशाचा खर्चाचं प्रमाण हे जास्त आहे. शक्य होईल तेवढा पैसा जर आपल्याला वाचवता येत असेल तर उत्तम आहे. तृतीय स्थान याला पराक्रमाचं स्थान म्हणतात आणि या स्थानाला सहज भवन असं नाव आहे. आणि मग या स्थानाचा मालक सूर्यग्रह हा विशेष करून तेरा एप्रिल पर्यंत दशमात आहे आणि नंतर तो एकादशात आहे. मेष राशीत अगदी शक्तिशाली होऊन आलेला आहे. हा तुम्हाला परदेश गमन, देशांतर्गत प्रवास, जीवनामध्ये सुखाचे क्षण आणि विशेष म्हणजे उपचय स्थानातल्या सगळ्यात शेवटच्या स्थानामध्ये अतिशय शुभ फल देतो हा नैसर्गिक पापग्रह सूर्यदेव. सगळे सुख तुम्हाला प्राप्त करून देतोय आणि स्वकष्टानं देतोय. ही गोष्ट विशेष आहे तुमच्यासाठी. चतुर्थ स्थानाला सुखभुवन असं नाव दिलेलं आहे. आणि मग या स्थानाचा स्वामी बुध ग्रह हा दशमात आहे आणि सप्तम दृष्टी त्याच स्थानावरती आलेली आहे. सहा ग्रहांनी आपली सप्तम दृष्टी या चौथ्या घरावरती टाकलेली आहे. यामध्ये तुम्हाला खऱ्या अर्थानं जर गुरुजी माझं काही स्वप्न होतं घर घेण्याचं, गुरुजी माझं स्वप्न होतं वाहन घेण्याचं, मला शेतजमीन घ्यायची होती, मला अनेक गोष्टी करायच्या होत्या, आणि ज्या गोष्टी मला स्वप्नवत वाटत होत्या त्या गोष्टी सगळ्या तुमच्या पूर्ण होत आहे आणि खऱ्या अर्थानं जीवनाचं सार्थक तुम्ही याच महिन्यात केल्याशिवाय राहत नाही. मिथुन राशीचे लोक स्वकष्टाने, कोणाच्या पुढे हात पसरवणारे लोक तुम्ही नाहीये. जीवनाचा आनंद तुम्ही या महिन्यात घेणार आहात. पंचमस्थान याला सूतभुवन, सूतभवन असं नाव दिलेलं आहे. भवन आपण जसं म्हणतो, बरेच लोक भुवन भवन असं म्हणतात. थोडेसे नवीन ज्योतिषशास्त्रात शब्द तुम्हाला ऐकायला मिळावे यासाठी हा थोडासा अभ्यासात्मक केलेला प्रयत्न आहे. इथे तुला राशी विराजमान आहे आणि स्वामी शुक्र ग्रह हा दशमस्थानामध्ये राजयोगात आहे, मालव्य नावाच्या उच्चीच आहे, शक्तिशाली आहे. संततीचा योग या महिन्यात आलेला आहे, शिक्षण परिपूर्ण होण्याचा योग आलेला आहे, इष्टदेवतेची कृपा प्राप्तीचा योग आलेला आहे. अगदी मनासारख्या खरेदी ज्या लोकांना विशेष करून शेअर मार्केटमध्ये आवड असेल, लॉटरी घेण्यामध्ये आवड असेल, त्यांनी या महिन्यामध्ये प्रयत्न करून पाहायला हरकत नाही आहे. अगदी शक्तिशाली योग आहे. ती इच्छा मनोकामना तुमची अगदी सहज गतीने पूर्ण होते आहे. परिवाराला घेऊन कुठेतरी फिरायला जाणं, जीवनाचा आनंद घेणं, सुखाचा तुमच्या जीवनामध्ये क्षण प्राप्त होणं हा योग या महिन्यात आलेला आहे. षष्ठ स्थानाला रिपुभवन म्हटलेलं आहे. या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा धनस्थानामध्ये गेलेला आहे. आरोग्याच्या थोड्याशा समस्या जाणवतील, आरोग्यासाठी थोड्याफार प्रमाणामध्ये पैसा खर्च होईल, होऊ द्या. स्वतःसाठी झालेला पैसा खर्च हा कधी निरर्थक नसतो. छोटासा आजार वेळच्या वेळी जर थांबवला तर तो मोठा कधीच होत नसतो. ही गोष्ट विसरून चालता कामा नये तुम्हाला. जाया भुवन इथे धनुरास विराजमान आहे, स्वामी गुरुग्रह व्ययात गेलेला आहे. आपल्या जोडीदाराला घेऊन परदेशात जाणं किंवा आपला जोडीदार परदेशामध्ये स्थित होणं, तिथे नोकरी लागणं, तिकडनं परदेशातनं आय म्हणजे आर्थिक प्राप्तीचे योग येणं, या सगळ्या गोष्टींच्या सुखांच्या दृष्टीने जर प्रयत्न केला तर अतिशय चांगला योग आहे. शरीर कष्टाच्या दृष्टीनं आपल्या जोडीदाराची काळजी तुम्ही घ्या, त्याला काय हवंय काय नको आहे या गोष्टींची विचारपूस जर केली तर ती उत्तम राहणार आहे. या महिन्यामध्ये भागीदारी करू नका. या महिन्यामध्ये कोणाला उसने देवाणघेवाणीचे व्यवहार तुम्ही करू नका. अगदी स्वतःचा फक्त विचार करा, म्हणजे महिना जिंकला. अष्टम स्थान, या स्थानाला आयुष्याच्या महत्त्वाच्या गोष्टींचा विचार करायला लावणारं स्थान म्हटलं गेलंय. आणि या स्थानाचा स्वामी शनिदेव हा दशमात गेलेला आहे. मग हे अचानक माणसाला सुख दाखवणारं स्थान आहे, अचानक धनप्राप्ती करून देणारं स्थान आहे. मग या स्थानाचा मालक शनी आहे. शनिदेव अचानक धन नाही, कष्टाने धन देतो, परंतु तो ज्या ग्रहांबरोबर आता युतीमध्ये आहे ते सगळे ग्रह त्याच्यासाठी अनुकूल आहेत. म्हणून आपण ज्या पदावरती काम करतो, लालच बुरी बला आहे हे लक्षात ठेवा. जे मिळतंय त्याचा स्वीकार करा, अपेक्षेपेक्षा जास्त मिळेल, अपेक्षेपेक्षा चांगलं मिळेल, फक्त अति अट्टहास नको. नवम स्थान भाग्यभवन असं या स्थानाला नाव आहे. या स्थानाचा स्वामी शनीच आहे आणि तो दशमात आहे. भाग्येश कर्मस्थानामध्ये विराजमान होणं म्हणजे भाग्याची अपेक्षा करत न बसता स्वतः कष्ट करण्याची भूमिका जर या जातकांनी ठेवली तर मग विचारायला नको. कामाच्या निमित्तानं तीर्थाटन होणार आहे, कामाच्या निमित्तानं फिरणं होणार आहे आणि तिथे जाऊन सुद्धा एक मोठा कामाची व्याप्ती तुम्ही वाढवताय. अगदी फिरायला गेलो तरी तुम्ही कामच करताय हो. हा अनुभव तुम्ही या महिन्यात घ्या आणि तो सक्सेस असणार आहे, तो जीवनामध्ये प्रगती देणारा असणार आहे. शनी महाराजांच्या मालव्य योगामुळे दशमेश, आता काय सांगावं दशमेशाचं सुख, कर्माला गती, कामाचा ठसा अगदी तुमचा साता समुद्रा पार उमटतोय आणि सगळ्यांचं सहकार्य आहे, सगळ्यांचं प्रेम तुम्ही जिंकलंय, सगळ्यांच्या वरती तुमची जी दृष्टी आहे, सगळ्यांना जे आपलंसं करून घेण्याचा योग आहे तो याच महिन्यात आलेला आहे. एकादश स्थान इथे मेष रास आहे, स्वामी मंगळ ग्रह धनस्थानामध्ये जाऊन बसलेला आहे. मग एकादशेश धनस्थानामध्ये म्हणजे आलेलं धन हे कुठेतरी चांगल्या ठिकाणी गुंतवा, भविष्याच्या दृष्टीनं आपला विचार करा, हे सांगायला लावणारं हे स्थान आहे. आणि विशेष म्हणजे लाभेश धनामध्ये किंवा धनेश लाभामध्ये असणं हा आर्थिक स्थितीनं लाभाचा उत्तम योग समजला जातो. हे तुम्हाला अतिशय चांगलं असणार आहे. व्ययस्थानाला मोक्षस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी शुक्र ग्रह हा दशमात आहे. म्हणजे काय, बाहेर देशात जाऊन काम, बाहेर देशात जाऊन आर्थिक प्राप्ती, बाहेर देशात जाऊन स्थिर होणं, अशा एक ना अनेक सुखांची रेलचेल घेऊन आलेला हा महिना. मिथुन राशीच्या जातकांसाठी शुभ अंक चार आहे, शुभ रंग निळा आहे. कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात कराल? तीन तारीख आहे, चार तारीख आहे, दहा तारीख आणि अकरा तारीख आहे. कुठले अशुभ दिवस आहे त्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची नाही? पाच तारीख, सहा तारीख आणि सात तारीख आहे. पत्रिकेतील शुभ ग्रहांचं शुभत्व वाढावं, अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी व्हावं यासाठी मंत्र देतो ओम सर्वेश्वराय नमः. लवकर भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.